ही रांगोळीचे पैसे किती देशील? बोलतच नव्हता काय. जा तू, जा तू, जा, जाशील का नाही सांग, पैसे सांग बरोबर.
रांगोळी घासताना काळा रंग खूपच मेहनतीचं काम आहे, सो नाही आहे. रात्रीचे वाजलेले आहेत 2 आणि आम्ही रांगोळी काढायला आलेले आहे मुंबईमध्ये मालाड आणि कांदिवलीच्या मध्ये. लग्नाची रांगोळी आहे. माझ्या मागे बघत असाल तुम्ही तर आम्ही झेरॉक्स मारलेला आहे. आमच्याकडे वेळ नसल्यामुळे आम्ही स्केच नाही केला, आम्हाला वेळेवर ऑर्डर आली आहे. तर आता आम्ही रांगोळीला सुरुवात करणार आहे. यांचा उद्या लग्नाचा संगीताचा प्रोग्राम आहे, त्याच्यामुळे आम्ही रात्रीच रांगोळी काढायला आले आहेत. आणि माझ्या जोडीला आहेत माझा नेहमीचा पार्टनर, माझे मिस्टर गणेश सालियन. ते सध्या काळा रंग घासत आहेत. काळा रंग स्पेशलिस्ट आहेत ते, म्हणजे खूप मेहनतीचं काम आहे काळा रंग घासणं. सध्या चालू आहे काळा रंग घासायचं काम. आणि आता मी रांगोळीला स्टार्ट करते, बघूया किती वेळात ही रांगोळी कंप्लीट होते.
तुम्ही माणसाच आहात.
रांगोळी करत असताना बॅकग्राऊंड हे खूप महत्त्वाचं असतं. जसं पोर्ट्रेट करणं महत्त्वाचं असतं, त्याचप्रमाणे बॅकग्राऊंडला सुद्धा तितकंच महत्त्व असतं, कारण की बॅकग्राऊंडमुळेच पूर्णपणे पोर्ट्रेट असं उठून येतं, खुलून दिसतं. आणि जर बॅकग्राऊंड व्यवस्थित केलं नाही तर पोर्ट्रेटला तेवढी मजा येत नाही. आता जे मी करते ते डोळ्यांचं काम करते, तर ह्यांचे डोळे ना इतर म्हणजेच व्यक्ती किंवा माणसांचे डोळे कसे असे उघडे असतात, तर यांचे पूर्णपणे बंद डोळे आहेत. मला असं वाटतं हसल्यामुळे तसे झाले असतील. आणि 2 पोर्ट्रेट आहेत, तर आम्ही दोघंजण करतोय, तर दोघांची सुद्धा कलर स्कीम म्हणजे सेम आली पाहिजे, तर असा आमचा प्रयत्न चालू आहे. बघूया आता कशी होते ते. तर तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा हे व्हिडिओ. रांगोळी कंप्लीट झालेली आहे आणि आता बॅकग्राऊंड सजावटीचं आमचं काम चालू आहे. तर ह्यांचं नुकतंच लग्न ठरलेलं आहे, ह्यांचं लग्न होणार आहे आणि पुढे ह्यांच्या आयुष्यामध्ये अजून सुंदर सुंदर रंग भरले पाहिजेत. तर त्याच्यामुळे ही रांगोळी त्यांना अधिक उत्साह देईल किंवा प्रोत्साहन देईल आणि वाटचालीसाठी शुभेच्छा देईल. त्याच्यामुळे बॅकग्राऊंडसुद्धा तेवढाच उत्साही करायचा आमचा इथे प्रयत्न चालू आहे. तर त्याच्यासाठी आम्ही इथे चांदण्या टाकायला लावल्यात. तर बघूया आता कशी वाटते रांगोळी आणि त्यांनासुद्धा कशी वाटते ती रांगोळी. तर ह्या चांदण्या टाकण्याचं काम इथे आमचं चालू आहे. त्याच्या अगोदर सेटअप एकदम भारी लावला जातो आणि नंतर ही अशी वाट लागते, सगळे वाकडे तिकडे कलर, पण तरी पण दिसायला भारीच वाटतं ते कलर. असा हा लग्नाचा मोठा हॉल आहे आणि तिकडे या एवढूशा कोपऱ्यामध्ये आम्ही बसलोत रांगोळी करायला.
झोप आली.
मस्त आहे मग.
मस्त. झाली आमची कंप्लीट रांगोळी. बॅकग्राऊंडला त्यांची नावं टाकली आहेत आम्ही आणि बदाम टाकलेले आहेत दोन. तर ती आता रांगोळी बघायला आली होती, जिची आम्ही रांगोळी काढली ती. तर ती खूप खुश झाली की तिची रांगोळी बघून तिला खूप आवडली, कारण की ती जेवढी छान दिसते तेवढी त्याच्यापेक्षा जास्त छान ती रांगोळीमध्ये दिसते. आणि त्यांनी तर अजून नाही बघितलेली आहे रांगोळी, तर तो बघितल्यावर आम्हाला नंतर कॉल करून सांगेल कशी वाटते ती रांगोळी. तुम्हाला कशी वाटते ते नक्की सांगा. सकाळचे वाजले 7 आणि आता आमची रांगोळी कंप्लीट झालेली आहे. माझ्या मागे तुम्ही बघू शकता. म्हणजे आम्ही 2 वाजता रांगोळी चालू केलेली, तर 2 ते 7 अशी आमची रांगोळी आता कंप्लीट झालेली आहे. दोघांनी मिळून ही रांगोळी कंप्लीट केली आहे. जर तुम्हाला ही रांगोळी आवडली असेल आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.